उन्हाळा आला की भाज्याही थोड्या कमी कमीच होतात. एखाद वेळेस भाजीला काही नसलं मग सुचतो बटाटा, पण एकाला आवडतो एकाला नाही आवडत. पण अशी जरी रसरशीत बटाटा भाजी असली तर घरातील सर्वच आवडीने खातील. ह्या भाजीसाठी नाही दाण्यांचा कूट वापरणार, नाही किसलेले सुके खोबरे, तरीही भाजी दाटसर आणि रसरशीत अशी होईल. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये स्वागत आहे. सुरुवात करूया. तर बटाटा भाजी बनवण्यासाठी इथे मी बटाटे घेतले आहेत तीन मध्यम आकाराचे. बटाटे दोन पाण्याने धुवून घेतल्यावर सुद्धा अजून एका खोलगट भांड्यात पाणी घेऊन बटाटे पाण्यातच ठेवले आहेत, म्हणजे बटाटे असे थोडेसे भिजून जातील आणि जी राहिलेली माती ती सुद्धा निघून जाईल. आता बटाटे असे पाण्यात ठेवले, हे पाच मिनटं भिजत आहेत अजून, तोपर्यंत इथे आपण छोटंसं वाटण करूयात. एक दोन ते तीन लाल अख्खी सुकी मिरची घेतली आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा एवढे अख्खे धने, दहा पंधरा लसण पाकळ्या, सोबतच एक चमचा एवढे जिरे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखाद मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर आता हे सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यात टाकूयात आणि पाणी घालून बारीक असं हे वाटण तयार करून घेऊयात. वाटण आपलं तयार आहे. आता वाटणासोबतचीच थोडीशी पूर्वतयारीही इथे करून घेऊयात. जसे की चिरण्याचे साहित्य घेतले, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, एक मध्यम आकाराचा कांदा. कांद्याची वरची साल काढून जो हा कडक भाग आहे तोही काढून घेऊयात आणि शक्य होईल तेवढा हा बारीक असा कांदा चिरून घेऊयात. या भाजीसाठी आपण नाही इथे दाण्यांचा कूट वापरणार आहोत किंवा नाही सुके खोबरे किंवा जास्त काही मसाले न वापरता कमीत कमी मसाल्यांमध्ये रसरशीत अशी भाजी बनवणार आहोत. म्हणून शक्य होईल तेवढा कांदा बारीक असा चिरायचा. कांदे लहान असतील तर दोन मध्यम आकाराचे कांदे घेऊ शकता किंवा एक मोठा कांदा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटोही बारीक असा चिरून घ्यायचा. इथे आपण चिरण्याचे सर्व साहित्य तयार करून घेतले. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि यात घालूया मोठे दीड चमचा एवढे तेल. तेल थोडंसं कमीही घातलं तरीही ही भाजी मस्त अशी रसरशीतच होईल किंवा तुम्ही तुमच्या रोजच्या वापरातून अजून थोडंसं तेल जास्तही वापरलं तरीही भाजी मस्तच होईल. तर तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा एवढी मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली फुटली त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि कांदा चांगला असा परतवून परतवून घेऊयात. कांदा मस्त असा लालसर होत आला की आता यात घालूया आपण वाटण.
आणि वाटण मस्त असं या कांद्यासोबत चांगलं परतवून परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं परतवून घ्यायचं. मसाला चांगला शिजला पाहिजे. आपण सर्व मसाले इथे कच्चेच वापरले आहेत म्हणून चांगला हा मसाला परतवून घेतल्यानंतर आता यात कढीपत्त्याची पानं घालूयात. सोबतच घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटोचं मस्त पाणी होईपर्यंत, मऊ होईपर्यंत टोमॅटोसुद्धा मसाल्यांसोबत चांगला परतवून घेऊयात. टोमॅटो अजिबात या वाटणात दिसला नाही पाहिजे इतपत हे चांगलं परतवून परतवून घ्यायचं आणि वाटणाचं प्रमाण रंग कमी होईपर्यंत मस्त असं हे चांगलं मी परतवून घेतलं. तुम्ही पाहू शकता आता वाटणाचं प्रमाणही कमी झालं आहे आणि रंगही मस्त सुरेख आला आहे. मसाल्याला चांगले तेल सुटले की यात काही पावडर मसाले घालू. एक चमचा एवढा मी कांदा लसूण मसाला घातला, पाव चमचा हळद आणि फोडणीतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता पुन्हा हे सर्व अर्धा ते एक मिनटं मिक्स करून घेऊयात. गॅस मंद आचेवर करून चांगलं हे अजून मिक्स करून घेतलं. आता मसाले अजून थोडेसे शिजले पाहिजेत म्हणून काय करूयात की यात घालूया आता वाटणातलं पाणी आणि हे सर्व मिसळून घेऊयात. चांगलं मिसळल्यानंतर आता गॅस मंद आचेवर करूयात आणि गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवून अर्धा ते एक मिनटाची वाफ काढून घेऊयात, म्हणजे मसालेही चांगले शिजतील. झाकण ठेवले तोपर्यंत आपण इथे बटाटा चिरून घेऊयात. गॅस एकदम लो आचेवर केला आहे आणि लो आचेवर आपले मसाले शिजते तोपर्यंत आपण इथे पटपट बटाटा चिरून घेऊयात. बटाटे स्वच्छ असे अजून धुवून घेतले आणि नवीन पाण्यात पुन्हा बटाटे ठेवलेत. आता बटाट्याच्या फोडी करून घेऊयात. तर बटाट्याची वरची सालही चांगली धुतली गेली. इथे मी बटाट्याची साल काढणार नाही आहे, सालीसकटच बटाटा भाजी बनवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साल काढून घेऊ शकता, पण अशीही भाजी करून पहा, बटाट्याच्या सालीसकट मस्त भाजी होते आणि सालीचा सुद्धा उपयोग आपल्या शरीरासाठी नक्कीच होतो. तर सर्व बटाटे चिरून घेतल्या, मोठ्या अशा लांबच फोडी केल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाट्याच्या फोडी लहान मोठे करू शकतात. आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा हा मसाला शिजला आहे. तळाला लागेपर्यंत आपण मस्त शिजवून घेतला आणि छान असं याला तेल सुटले आहे. मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात, अजून एकदा मिक्स करून घेऊयात. उलटपालट केल्यानंतर आता यात बटाट्याच्या फोडी घालूयात आणि फोडींसोबतच घालूया आता यावर चवीनुसार मीठ, म्हणजे मीठही मस्त बटाट्यामध्ये मुरेल. आता सर्व हे मिक्स करून घेऊयात.
बटाट्याला मसाला लागला पाहिजे तोपर्यंत हे चांगलं मिसळून घेऊयात. गॅस मी अजून अजूनही मोठ्या आचेवर केला नाही आहे, मध्यम ते मंद आचेवरच हे बटाटे चांगली यात मिक्स करून घेऊयात. आता मस्त असं बटाटे मिक्स झाले आहेत, चांगले हा मसाला बटाट्याला कोट झाला आहे. तोपर्यंत हे चांगले परतवून परतवून घ्यायचं. मसालाही चांगला शिजला की भाजीला अजूनच मस्त अशी चव येते आणि बटाट्यातही हा रस्सा आणि मीठ चांगलं मुरतं, म्हणून पुन्हा गॅस मंद आचेवर करून काही सेकंदांसाठी आपण वाफ काढून घेऊयात. काही सेकंदांसाठी झाकण ठेवून काढून घेतले आणि आता पुन्हा एकदा उलटपालट करून घेऊयात. आता पुन्हा हे मिक्स केल्यानंतर आता यात घालूया गरम पाणी. बटाटा भाजीसाठी गरम पाणीच वापरूयात, म्हणजे गरम पाण्याने बटाटाही मस्त शिजतो आणि तर्रीही चांगली येते. गरम पाणी घातल्यानंतर एकदा मिसळून घेऊयात. जेवढी आपल्याला रस्सा भाजी घट्ट पातळ हवी आहे तेवढा रस्सा वाढवून घेऊयात. आत्ताच हा रस्सा थोडासा दाटसर दिसतो आहे, अजून तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाण्याचा अंदाज घेऊन रस्सा भाजी वाढवू शकता. मोठ्या आचेवर चांगली खळखळ उकळी आणून घेतली. त्यानंतर गॅस आता मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून एक दोन मिनिटांसाठी वाफ काढून घेतली आणि आता पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा घट्टसर रस्सा झाला आहे आणि बटाटासुद्धा आपला मस्त असा शिजला आहे. गॅस मंद आचेवर केला. मीठ थोडंसं मला कमी वाटत होतं म्हणून मी अजून थोडंसं चवीनुसार मीठ घातलं. आपण आधीही यात मीठ वापरले आहे तेव्हाच चवीनुसार मीठ घातले होते, म्हणून आता थोडंसंच मीठ घातले आहे. आता बटाटा शिजला किंवा नाही चेक करून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता बटाटा मऊसूत असा शिजला आहे. थोडीशी अजून पातळसर भाजी केली असेल तर अशी दोन तीन बटाट्याच्या फोडी घ्यायच्या आणि बटाट्याच्या फोडी अशा चुरून घ्यायच्या, थोड्याशा मॅश करून घ्यायच्या आणि मॅश केलेला बटाटा रस्स्यात टाकून मस्त अशी ढवळून घ्यायची. भाजी अजूनच दाटसर होते. मी आता आधीच भाजी मस्त दाटसर केली आहे एक तीन ते चार लोकांसाठी. तुम्ही थोडीशी पातळ करत असणार तर असे बटाटे चुरून घाला, मस्त अशी घट्टसर आणि चविष्ट ही रसरशीत बटाटा भाजी होते. एकदा मिक्स करून घेतलं. गॅस मंद आचेवर एक मिनटं ठेवला आणि एक मिनटं मंद आचेवर पुन्हा ही भाजी शिजवून घेतली. गॅस आता बंद केला. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि रसरशीत बटाटा भाजी आपली तयार आहे.
गरमागरम बटाटा भाजी सर्व करूयात. ही ग्रेव्हीही मस्त दाटसर अशी झाली आहे आणि रसरशीत आणि चमचमीत अशी ही ग्रेव्ही झाली आहे. रसरशीत बटाटा भाजी आपली तयार आहे. तर तुम्ही पाहिलं, आपण कुठेही दाण्यांचा कूट किंवा सुके खोबरे किसलेले लावले नाही किंवा जास्त मसालेही वापरले नाहीत, तरीसुद्धा मस्त अशी टेस्टी ही भाजी झाली आहे आणि एकदम घट्टसर दाटसर. ज्यांना बटाटा आवडत नाही ते सुद्धा ग्रेव्ही तरी आवडीनेच खातील. चपातीसोबतही खाऊ शकतो, भातासोबतही, किमान भाकरीसोबतसुद्धा. मस्त अशी दुपारच्या जेवणासाठी रसरशीत बटाटा भाजी अगदी कमीत कमी साहित्यात रोजच्या मसाल्यात चटपटीत आणि चमचमीत अशी बटाटा भाजी तयार होईल. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही साठवणीचा मसालाही वापरू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार कुठलाही अर्धा चमचा एवढा गरम मसाला वापरू शकता. चटपटीत आणि अजूनच स्वादिष्ट अशी ही बटाटा भाजी तयार होईल. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा हां. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.